मंडळी, धनंजय मुंडे यांच्यावरती अजून एक गंभीर आरोप लावला आहे. एक निलंबित PSI यांनी मात्र आता धनंजय मुंडे आणि walmik karad यांचं थेट नाव घेतलं आहे. walmik karad आणि धनंजय मुंडे यांना मी बीड जिल्ह्यामध्ये जड जात होतो, त्यांच्या मी गाड्या अडवत होतो, हे धनंजय मुंडे आणि walmik karad यांना माहीत होतं. आणि त्या दरम्यान इलेक्शनच्या टायमाला जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा मला इतकी बीड जिल्ह्यामध्ये वर्दळ असताना देखील माझी ड्युटी लावली नाही आणि माझ्या बँक अकाउंटमध्ये 10 लाख रुपये आले. हे कोणी पाठवले हे देवेंद्र फडणवीस यांनी चेक करायला पाहिजे. धनंजय मुंडे आणि walmik karad यांचा पाय अजून जास्त खोलात जाण्याचे संकेत या व्हिडिओमधून दिसत आहेत. कसले हे PSI निलंबित झालेले आहेत, नेमकं ते काय म्हणाले होते तुम्ही एकदा ते पाहून नक्कीच शॉक व्हाल.
नमस्कार मित्रांनो, अजून हा माझा एक नवीन व्हिडिओ. बीड आता विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी. परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती, ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून, कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे walmik karad आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई तर करूच दिली नाही आमच्या PIने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो. तर त्यांच्या लक्षात आलं की हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. ज्या ठिकाणी पेट्या येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाहीये. मी म्हणलं का सर, बंदोबस्त तर फार कमी आहे, लोक तर आपण गुजरात इकडून तिकडून बोलवलेत. ते म्हणले नाही, तुम्ही रिझर्व्ह राहताल, तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही. मी सगळ्यांना विचारपूस केली का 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 नाही मला ड्युटी लावली. मला वेगळं वाटायला लागलं सगळ्यांमध्ये, सगळेजण ड्युटी करायला लागले, मला वेगळं. मग दुपारचे 12 वाजले मित्रांनो आणि मग 12 वाजता एक माझे मित्र आले आणि त्यांनी मला गाडीत म्हणले चला आपण जाऊ जेवायला वगैरे. त्याच्या आधी एक गोष्ट घडली मित्रांनो, त्याच दिवशी माझ्या अकाउंटवरती 10 लाख रुपये आले. संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटहून, माझं जे अकाउंट आहे पगाराचं अकाउंट, रणजित गंगाधर कासले, ॲक्सिस बँक, मी नंबर बी देतो, त्या अकाउंटवर त्याच दिवशी 10 लाख रुपये आले. का आले 10 लाख रुपये याचा शोध लावायचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. का आले 10 लाख रुपये माझे त्याच दिवशी आणि मला एवढा बंदोबस्त कमी असताना का ड्युटी नाही लावली? आणि त्या दिवशीचं मला लोकेशन यांनी माझं लोकेशन काढायचं, मला करमाळापर्यंत यांनी घेऊन गेले मला बार्शीपर्यंत. त्या ठिकाणी मी या 4 लोकांच्या पाया पडलो की मला सोडून द्या. त्यावेळेस मग माझ्या जवळच्या एका मित्राला फोन केला आणि मी त्या ठिकाणी म्हणलं अरे बाबा मला वाचव, आणि मग तो त्याच्या घरी घेऊन गेला. आणि ह्याचा पण शोध लागला पाहिजे मित्रांनो. ही बीड जिल्हा नुसता दहशत करणारा जिल्हा आहे मित्रांनो. चला अजून भरपूर पोस्ट येतील, आता ह्याचा शोध लागला पाहिजे मित्रांनो.
I कसले यांनी दारूच्या नशेत सर्व झालेला प्रकार हा व्हिडिओच्या दरम्यान सांगितला आहे आणि थेट धनंजय मुंडे आणि walmik karad यांचं त्यांनी नाव घेतल्यामुळे अजून मात्र धनंजय मुंडे आणि walmik karad यांचे पाय खोलात जाताना दिसत आहेत. मंडळी, नेमकं प्रकार काय घडला अजून हे पुढे सिद्ध होईल आणि कसले यांनी थेट आव्हान दिलं आहे, माझं जे काय होईल ते होईल, परंतु मला न्याय मिळाला पाहिजे. मंडळी, तुमचा हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.